नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे रुकडीमधून. रुकडी गावचे सुपुत्र इस्माईल पेंढारी यांना नुकताच सीबीआयमध्ये पोलीस अधीक्षक या पदावर पदोन्नती मिळाल्याबद्दल विविध संघटनांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील रुकडी गावचे सुपुत्र इस्माईल पेंढारी सीबीआयमध्ये कार्यरत होते. अतिशय गरीब कुटुंबातून परिस्थितीवरती मात करून सीबीआयमध्ये दाखल झालेल्या इस्माईल पेंढारी कष्ट, जिद्द आणि चाणाक्षपणे त्यांनी काम केल्याने यापूर्वी त्यांना राष्ट्रपती पदक मिळाले होते. या खात्यामध्ये अत्यंत प्रामाणिकपणे काम केल्याने केंद्र सरकारने त्यांना पोलीस अधीक्षक या पदी भरती देऊन दिल्ली राज्याचा कार्यभार सोपवला आहे. कामानिमित्त ते रुकडी गावी आले असता विविध संस्था संघटनांच्या वतीने त्यांचे अभिनंदन करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद सदस्य बबलू मकानदार, माजी उपसरपंच शीतल खोत, माजी सरपंच रफिक कलावंत, पोपट शेख, मोहम्मद हुसेन पाटील, पत्रकार श्री भगवान पोळ, पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष अनिल उपाध्ये, राज शेख, मुल्ला सर, समीर पेंढारी, सर्व समाजातील अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व पदाधिकारी आणि गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते.